नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे मारुती सुझुकी कंपनीची अल्टो गाडी. 2009चं मॉडेल आहे, मॅन्युफॅक्चरिंग 9ची आणि पासिंग पण 9ची. तर गाडीचे जे पेपर आहे अजून 7-8 महिने चालू आहे, RC book वगैरे, त्याच्यामध्ये काय रिपासिंगची काय काही गरज नाही सध्याच्याला. आत्ता गाडी लगेच नावावर होऊ शकते, पेपर एकदम क्लिअर आहे. आणि ज्या पार्टीची जी गाडी आहे ही विकायसाठी याने आपल्या शोरूमला लावलेली आहे गाडी, नेवासा Raj Enterprises विकास फर्निचर मॉलच्या समोर. आणि त्यांचा जो मोबाईल नंबर आहे हे मी याच्यावर दिलेला आहे, 9763533824. तर व्यवहार जो आहे तो तुम्ही फोनवर करून घ्यायचा आहे. गाडीचं जे इंजन आहे ते मी चेक केलेलं आहे, गाडीचं इंजन ओके. बाकी टायर बिअर सगळे ते आहे ते बघून घ्या. कुशन बिशन असे आहे, तुम्हाला आतून बाहेरून सगळं दाखवलेलं आहे. व्यवहारात फक्त आपलं 2000 रुपये कमिशन राहील, ते तुम्ही समोर समोर व्यवहार करून घ्या. जे पण व्यवहार ठरेल तुमचा तुम्ही आम्हाला फोन करा. तशी जी साहेबांची जी अपेक्षा आहे ती 95,000 रुपयाची अपेक्षा आहे. ते म्हणलेले व्यवहारात आपण कमी जास्त करू. तर माझा एक अंदाज आहे का ते तुम्हाला 75च्या रेंजमध्ये सोडून देतील. धन्यवाद.